हाय, हॅलो, नमस्कार. Madhura's Cook and Creationमध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुम्हाला बोलले होते की माझी मुलं म्हणतात की गुलाबाचे फुलाचे झाडं आणू म्हणून. त्यांनी जाऊन आणलेले आहेत, वेगवेगळ्या कलरचे आहेत. तुम्हाला आता दाखवतेच, ते लावाय पण लागलेले आहेत. त्यांनी पहिल्यांदा लाल गुलाबाचं रोप लावायला लागले. सुरुवातीला आम्ही काय केलं, सर्व कुंड्या खाली घेतल्या, काही वर भिंतीवर होत्या त्या, त्याच्यावरची त्यातली सर्व माती काढली, जुनी माती आणि नवी माती अशा मिक्स केली आणि 2 दिवस चांगले वाळू दिली. म्हणजे आपण शेतात कसं नांगरून ठेवतो पावसाळा यायच्या आधी, तसं आम्ही मातीला ऊन देऊन ठेवलं आणि चांगली वाळल्यानंतर मग सर्व कुंड्यामध्ये म्हणजे रोपं आधी आणले आणि मग परत ते सर्व कुंड्यामध्ये माती वाळलेली मग भरून निम्मे निम्मे भरली. त्याच्यानंतर रोपं जे आणले होते ते एक एक करून लावलेले आहेत. आता मुलगा माझा लावायला लागलेला आहे. म्हणजे कसं आता त्या फुलांच्या रोपामुळे पण कसं वातावरण पण खूप छान वाटतं आणि मुलांना पण आता कसं मोबाईलपेक्षा हे बरं की काहीतरी कशात तरी व्यस्त ठेवता येतं आणि रोपं लावायची आवड निर्माण होते किंवा झाडं लावायची त्यांना कशी लावायची असतात ते आता आपण आपल्या वेळेस आपण लावत होतो तसं ह्यांना काही एवढं माहीतच नाही. त्याच्यामुळे मग मी असं ठरवलं होतं की त्यांना असं काहीतरी करायला लावावं की फुलांचे रोपं कसे लावायचे, कसं त्याची काळजी घ्यायची. आता आता ते रोज म्हणजे मला हा व्हिडिओ टाकायला लेट झालेला आहे, 8-10 दिवस झालेले आहेत रोपं ते लावून. आणि आता तो दोन म्हणजे रोजच आता त्याला पाणी ते घालतो आहे, काळजी घेतो आहे व्यवस्थित छान. म्हणजे बघा एखादी चांगली सवय त्यांना लागली आहे आता दोघांना पण. बघा आता त्यांनी पिवळा लाल गुलाब लावला आहे, पिवळा लावला आहे, आता हा केशरी गुलाब आहे. खूप छान कलर पण त्यांनी आणले होते, त्यांच्या त्यांच्या आवडीचेच कलर आणले होते वेगवेगळ्या प्रकारचे. आणि इतकं प्रसन्न वाटत होतं त्या फुलांना पाहून. आता पावसाळा पण तोंडावर आला आहे, वाटत होतं पावसाळ्यातच लावावं, पण कसं म्हणलं आता सुट्ट्या पण चालू आहेत म्हणून म्हणलं त्यांच्याकडूनच हे असं उपक्रम करून घ्यावा. आणि छान त्यांनी मस्तपैकी असे गुलाबाचे रोपं पण छान लावायचा प्रयत्न केला, लावले पण छान चिटकलेत. आता नवीन नवीन आता कळ्या पण आल्यात, हे पहिले फुलं येऊन गेलेले आहेत, आता कळ्या पण आलेल्या आहेत त्याला बऱ्याच. आता तो नारंगी कलरचा गुलाब लावायला आणि पर्पल कलर मला आवडतो म्हणून हा गुलाब ते घेऊन आला आहे पर्पल कलरचा, छान वाटते हा गुलाब पण. आणि कसं वेगवेगळे कलरचे असल्यामुळे इतकं छान तिथं कुंडामध्ये गुलाब फुललेले मस्त वाटत होते की असं पाहतच राहू वाटत होतं.
मोगऱ्याचं आणलेले, त्याच्यानंतर जास्वंद आणले आणि ऑनलाईन कुंड्या मागवल्यात. ते काय मी दाखवू शकले नाही ह्या व्हिडिओमध्ये, नंतर कधीतरी मी त्या कुंड्या दाखवते. लाल कलरच्यात आणि हिरव्या कलरच्यात अशा थोड्याशा अशा म्हणजे मोठ्या तशात त्या वेगळ्या दाखवते एखाद्या व्हिडिओमध्ये मी. आता कुंड्या काही जुन्या असल्यामुळे थोड्या खराब झाल्या त्या आणि मागवलेल्या पण कुंड्या चारच होत्या, कारण कशा येतात किंवा केवढ्या आहेत त्या माहीत नव्हत्या, त्याच्यामुळे चारच मागवल्या. आणि मग त्याच्यामुळे थोड्या कुंड्या कमी पडत होत्या, म्हणून कलरचे बकेट होते त्याच्यात पण आम्ही त्याला थोडासा छान वाटावे म्हणून कलर दिला, ब्राऊन कलर, आणि त्याला कुंडी म्हणून वापर केला. खालून वेज ते पाडलं होतं, पाणी म्हणजे पाण्याचा निचरा व्हावा म्हणून, कारण काय होतं पाणी जर त्यातच राहिलं तर म्हणजे झाडाच्या मुळा सडून जायला सुरुवात होतात, त्यामुळे झाड नीट येत नाही किंवा कुजून जातं. त्याच्यामुळे खालून त्याला वेच पाडलं आणि ह्या बकेटचा पण आम्ही असा कुंडी म्हणून वापर केलेला आहे. असं वाटतच नाही आहे की त्याला कलर दिल्यामुळे बकेट वाटतच नाही होती, एकदम छान झालेले आहे. आणि अशा प्रकारे त्याने आता 4-5 रोपं लावून घेतले. तर आता माझी मुलगी लावायला लागलेली आहे, तिने पण 2-3 झाडं गुलाबाचे लावले तिच्या आवडीच्या कलरचे. तिला हा पांढरा असा गुलाबी सर आहे कलर, तो तिला खूप आवडला होता गुलाबाचा. हे तिच्या आवडीचं गुलाबाचं रोप होतं, ते ती लावायला लागलेली आहे. दोघांनीही छान म्हणजे आमचा पूर्ण दिवस गेला याच्यातच सगळं म्हणजे पण छान केलं आणि खूप छान. आता ते दोघंही काळजी घेत आहेत त्या रोपांची. तिच्या आवडीचे तिने कलर घेतले होते गुलाबाचे, ते तिनेच लावले. आता गुलाबी कलरचा एक तिला आवडला होता, तो ती गुलाबाचं रोप लावून घ्यायला लागली. एकदम इतके सर्व झाडांना फुलं आले होते, एकदम प्रसन्न वाटत होतं, एकदम इतकं छान वाटत होतं ना. आणि अजून जर कुंड्या अजून मागवल्या तर अजून रोप लावणार आहेत आम्ही. जास्वंदाचा पण कलर खूप छान आहे, लाल वाटला होता, म्हणजे ज्यावेळेस आणले होते त्यावेळेस कळ्या होत्या, त्याच्यामुळे कळालं नाही. मुलांना वाटलं की तो लाल कलर आहे, पण तो गुलाबी कलर निघाला. आता सर्व रोपं लावून झालेले आहेत. आता तुम्हाला दाखवतो आम्ही कसे ठेवलेले आहेत. सध्या उन्हाळा असल्यामुळे मग आम्ही त्या आंब्याच्या झाडाखालीच हे सर्व गुलाबाचे रोपं जे लावलेल्या कुंड्यात ते ठेवलेले आहेत. पहा ना किती छान वाटते, एकदम प्रसन्न वाटते. हा पण कलर बघा किती छान आहे, मुलीच्या आवडीचा हा कलर आहे, एकदम छान आहे. हा थोडासा नारंगी आहे. आणि हे काय घरचंच आहे गोकर्णीचं आणि ते शोचं लालचं. हे पण बघा घरी लावलेलं मी लाल गुलाबाचं, त्याला पण खूप फुलंही लागलेत आता. हे तर मी पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे, तो व्हिडिओ नसला पाहिला तर तो पण पहा तुम्ही. आणि हे पहा, हे आता म्हणजे त्या आता मी ऑनलाईन मागवलेल्या कुंड्या आल्यात आणि हे रोप लावून टाकलेले मी पिवळं. सध्या त्यावेळेस मी हा व्हिडिओ करताना नव्हत्या आलेल्या, त्यामुळे 2-4 गुलाबाचे रोप लावायचे राहिले होते, ते तसेच ठेवले होते आम्ही. हे पहा किती छान फुल फुलले. नंतर कधीतरी मी ते दाखवते मी. हा हे पण राहिलं होतं लावायचं, ते कुंड्याला लावल्या. आणि इथे आहे कुंद्याचं, म्हणजे जे गजऱ्यासाठी फुलं असतात त्याचं रोप खालीच लावले, कारण कुंडीत हे जास्वंदाचं. आणि हे पहा गुलाबाचं, ते कुंद्याचं ते कसं कुंडीत मोठं होत नाही झाड, म्हणून आम्ही असं खाली मातीतच लावलेलं आहे. आणि मोगऱ्याचं पण खाली मातीतच लावलेलं आहे, कारण ते असं मोठं जास्त येणार नाही आणि त्याच्यामुळे फुलं कमी येतील कुंडीत जर लावलं तर, म्हणून हे एक रोप आणलं होतं. ते झेड प्लांट का काय म्हणतात ते एक रोप मुलांनी आणलं होतं. ते छान चांगलं असतं घरात म्हणून. ते जाड पानाचं मग दाखवलेलं ते. ते पण ऑनलाईन कुंड्या मागवले, त्याच्यात लावून घेतलेले आहे. त्यात काय मी तो काय व्हिडिओ केलेला नाही मी नवीन कुंड्या आणलेल्या. इथे मोगऱ्याचं लावलेलं आहे, खूप कळ्या आल्या होत्या. आता फुलं फुलून गेलेले आहेत, आता छान चिटकलेत सर्व रोपं छान चिटकलेले आहेत. आणि अशी छोटीशी बाग तयार झालेली आहेत. बघू अजून पावसाळ्यात अजून काही करता येईल का. एकदम छान. मी एक ह्या पण व्हिडिओमध्ये मी नाही दाखवू शकले, एक छोटीशी घरटं केलं आहे मी आणि तेही नाही दाखवलं. नंतर कधीतरी त्या नवीन आणलेल्या कुंड्या आणि ते छोटं घरटं केलेलं आणि घर केलेलं हे दाखवते. सर्व व्हिडिओ पहा माझे आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.